मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीला विरोध. बार्शीमध्ये ओमराजे निंबाळकर आणि संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज पोटतिडकीने आंदोलन करत आहे. परंतु धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि खासदार संजय राऊत यांनी ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाला समाविष्ट करण्याबाबत बेताल वक्तव्य करून या मागणीला बाधा आणण्याचा प्रयत्न केला आहे. या वक्तव्यांमुळे मराठा समाजात तीव्र नाराजी पसरली आहे. या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाज बार्शीच्या वतीने धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि संजय राऊत यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. बार्शीच्या मुख्य चौकात झालेल्या या आंदोलनात मोठ्या संख्येने मराठा समाजाचे लोक सहभागी झाले होते. आंदोलकांनी दोन्ही खासदारांच्या प्रतिमांना जोड्याने मारत आपल्या संतापाचे प्रदर्शन केले.
खासदाराचा जाहीर निषेध करतो मी. मित्रांनो, मराठ्याचं काय चाललंय आणि ह्यांचं काय चाललंय? आमचं गळ्यातलं ताईत म्हणणार आम्ही ग्रामीण भागातले, आम्ही ग्रामीण भागातला शेतकरी आहे. आमच्या गळ्यातलं ताईत म्हणणारं निंबाळकर साहेबाला आम्ही तीन लाखाच्या मताने निवडून दिलंय आणि आमचा जर तुम्ही जीव घ्यायला लागला तर तुमचा मी जाहीर निषेध करतो. अहो, आपण कुठं चाललोय, तुम्ही कुठं चाललाय? जरांगे साहेब बघतील ना सगळं काय करायची. तुम्ही बोलायचं मध्ये कारणच नाही ना. बावन्न टक्के त्रेपन्न टक्के पन्नासच्या पुढे तुमच्या बापानं दिलं का आमच्या बापानं दिलं आरक्षण? त्याच्यामुळे तर जवळजवळ साठ वर्ष झालं, त्याच्यामुळे तर आपण जग मारले. आजचं उदाहरण तुम्हाला कालचं सांगतो. माझा ओबीसीचा दाखला निघाला नाही, मुलगा पंधरावीला आहे. हे दोन दिवसाच्या दाखल्यासाठी त्याला साठ हजार रुपये भरावे लागलेत. हे काय आमच्या बापानं भरायचं का तुमच्या बापानं भरायचं हे सांगावं. तुम्ही देणार आहे का सांगा. आत्ताच उदाहरण सांगतो, एक अर्ध्या तासाखाली मी तुम्हाला फोन लावला होता ओमराजे, तर तुमच्या पीएन उचलला. पीएन उचलला म्हणजे मी कशासाठी फोन
आंदोलनादरम्यान पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आला होता. परंतु आंदोलन शांततेत पार पडले. मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे आंदोलकांनी स्पष्ट केले आहे. मराठा समाजाच्या ओबीसी समावेशनाच्या मागणीला मिळालेल्या या विरोधामुळे राज्यातील राजकीय वातावरण तापले असून पुढील काळात सरकार यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.